अकोल्यातील भाजपचे जे उमेदवार होते अनुप धोत्रे, त्यांना आचारसंहितेच्या काळात कृषी विभागामध्ये जी बैठक होते शासकीय, त्या बैठकीमध्ये बोलवलं जाते. त्यामध्ये तक्रार झाल्यानंतरसुद्धा त्यावर काही कार्यवाही होत नाही. आणि आता काल परवाच त्यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार म्हणून काही पोस्टर्स अकोला शहरात लागलेले आहेत. ज्या माणसाने आयुष्यात ग्रामपंचायत लढवली नाही त्याला भावी खासदार म्हणून भाजपवाले कशाच्या आधारावरती दाखवत आहेत ह्याचा खुलासा झाला पाहिजे. अजून निवडणुकीची मतमोजणी बाकी आहे आणि त्याआधी भाजपवाल्यांना कुणी सांगितलं की खासदार म्हणून अनुप धोत्रेंची निवड झालेली आहे? अगदी डोक्यावर पडल्यासारखे प्रकार जे आहेत ते अकोल्यात सुरू असले तरीसुद्धा ते अत्यंत गंभीर आहेत. कारण निवडणुकीपूर्वी निकाल माहीत असण्याचं एकच कारण असू शकते की EVM मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असेल किंवा जी काही आकडेवारी 17Cच्या फॉर्ममध्ये दर्शवणं गरजेचं असते ती वेळेत जाहीर न करता मग वाढीव आकडेवारी येते, त्यामुळे हे सगळे घोळ होऊ शकतात. याचा खुलासा जो आहे तो जिल्हा प्रशासनाने केला पाहिजे.